दिवंगत माजी नगरसेविका सत्यभामा गाडेकर यांनी मोठी मेहनत घेत हिंमत करून जिद्दीने शाळा व ट्रस्ट उभा केला. शाळा महाविद्यालय स्थापन करणे सोपे, मात्र चालविणे अवघड असते. शाळांमुळेच देश पुढे जातो. सध्या समाज विखुरला जात आहे. धर्म, जात, पंथात वाद सुरू आहेत. शाळा ही अशी एक जागा आहे तेथे सर्व जात धर्म विसरून एकत्र येतात. शाळा उभारणे म्हणजे समाजकारण होय. व्यक्ती, कुटुंब, समाज, देशाला प्रगती करायचे असेल तर शिक्षण सर्वात महत्त्वाचे असते, असे प्रतिपादन शिवसेना युवा नेता माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी केले. एक लहरे रोड येथे Sadhana education English school and junior कॉलेजच्या नूतन इमारतीचे उद्घाटन तसेच माजी नगरसेविका व शिवसेना महिला आघाडी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख सत्यभामा गाडेकर यांच्या पुतळ्याचे अनावरण केल्यानंतर आदित्य ठाकरे बोलत होते. यावेळी रश्मी ठाकरे, शिवसेना ठाकरे गट सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, लक्ष्मण गाडेकर, जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळाच्या अध्यक्षा पल्लवी गाडेकर, उपाध्यक्ष मनीषा वजरे, सचिव जयश्री गाडेकर, खजिनदार धनश्री गीते, सदस्य जया रोंदळ, काजल गीते, कीर्ती गीते आदींची प्रमुख उपस्थिती होती. योगेश गाडेकर यांनी प्रास्ताविक केले. विशाल गाडेकर यांनी आभार मानले. संयोजन मुख्याध्यापिका सरला खैरनार, अंजली घोलप यांनी केले.
की एका महिलेने एवढी हिंमत करून, ताकद दाखवून, जिद्द दाखवून शाळा उभारणं, त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसं न्यायचे याची चिंता असते. तेव्हा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी, पूर्ण फॅमिलीने सहकार्य करून ही इमारत इथे घडवलेली आहे. खरोखर आपल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. हे साधं काम नसतं, सोपं काम नसतं. एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादी अशी संस्था उभारणं, त्याला चालवणं, कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी, पण ते बनवून पुढे नेणं, चालवणं. आणि योगायोगाने मला वाटतं 10 वर्षापूर्वी, 14 वर्षापूर्वी 2010 साली उद्घाटन शाळेचं माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होतं, म्हणजे 13 जूनच्याच दिवशी होतं. हा योगायोग. मला वाटतं त्यांच्या एका नातवाचा पण वाढदिवस 13 जूनच आहे. आता मला भेटला तनिष. असो, पण आज खरोखर शाळेतून काय घडवू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा हा किती महत्वाचा त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल, आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो. आज आपण पाहतोय सगळीकडे समाज विखुरला जात आहे. धर्माधर्मामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, विभागा विभागामध्ये असेल, जिल्ह्यांमध्ये असेल, विभागणी ही होत चाललेली आहे. ह्या देशामध्ये, या जगामध्ये आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल तिथे सगळे धर्म, जात, पंथ सोडून सगळे एकत्र येतात, इयत्ता म्हणून असेल, विद्यार्थी म्हणून असेल, तर ती म्हणजे शाळा असते. आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे. आज जेव्हा आपण शाळा सुरू करतो, शाळेला पुढे नेत असतो. शाळेतून शिकलो, शिक्षण घडलं म्हणजे समाज घडणं हे तेवढंच महत्वाचं असतं. आणि माझे जे आवडते एक नेते, देशातले जागतिक नेते टोनी ब्लेअर, त्यांना देखील विचारलं गेलं आता की तुम्ही जेव्हा प्रधानमंत्री बनाल तेव्हा तुमच्या पहिल्या 3 प्रायोरिटी काय असतील, पहिली 3 कामं तुम्ही काय करणार, काय सुधारणार या देशामध्ये? तर त्यांनी उत्तर हेच दिलं की पहिलं मी सुधारेन ते म्हणजे शिक्षण, दुसरं सुधारेन ते म्हणजे शिक्षण, तिसरं सुधारेन म्हणजे शिक्षण, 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 शिक्षण. अनेक देशांमध्ये शिक्षकांना शिक्षिकांना सर्वोच्च मान असतो, सर्वोच्च मान त्यांना दिला जातो, प्रथम मान त्यांना दिला जातो, कारण सर्वांनाच माहिती आहे की जो देश शिकला तो पुढे गेला. आपण रिक्षांच्या मागे वाचतो, मुलगी शिकली प्रगती झाली, हे नुसतं वाचण्यासाठी नसतं, हे खरोखर आहे. कारण आपण पाहतो की समाजात जर आपल्याला पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल, एका परिवाराला प्रगती करायची असेल, एका व्यक्तीला प्रगती करायची असेल, एका समाजाला प्रगती करायची असेल, तर शिक्षण हे सर्वात महत्वाचं असतं. मुंबईच्या शाळेमध्ये असेल किंवा इतर सरकारी शाळेमध्ये असेल, माझा प्रयत्न हाच असायचा की शिक्षणाची जी पद्धत आहे ती आता मॉडर्न कशी करू शकतो, आधुनिक कशी करू शकतो. उद्धव साहेबांनी देखील आपल्याला आठवत असेल, मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम आणलं. एक शिक्षिका एका वर्गात बसून साधारणपणे 600 शाळेंना एका वेळी शिकवू शकत होती. ही पद्धत आपण मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत आणली. आणि स्वप्न जेव्हा माझं तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा आपण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये हेच आपण व्हर्च्युअल क्लासरूम आणू शकतो. आपलं सरकार असताना आपण ह्या सगळ्या गोष्टीला सुरुवात करत होतो. कोविडचा काळ आला, थोडा स्पीड ब्रेकर आला मध्ये, मग सरकार आपलं पडलं, तरी देखील 2024 जेव्हा पुन्हा एकदा आपलं सरकार बसणार आहे तेव्हा मला प्रत्येक शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम असेल, टॅब्सवर हल्ली सगळ्या किती लोकांकडे फोन आहे तिथे, जरा हात वरती करा. व्हॉट्सअपवर गमती जमती किती लोक फॉरवर्ड करत असतात, सगळेच करत असतात. हल्ली लहान मुलं पण फोन हातात घेतात, पहिले पुस्तकाच्या आधी फोन हातात घेतात. आहे पुस्तकं तेवढीच महत्वाची आहे, पण प्रत्येक शाळेमध्ये आपण टॅब्सवर शिक्षण आणण्याचा प्रयत्न करत आहोत. मूळ गोष्ट हीच आहे, जसं आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो तसं इथे जे मैदानात आपण उभं आहोत, मी संचालक मंडळाला खास करून विनंती करेन की हे मैदान असंच जपा आणि वाढवता आलं तर वाढवलं पाहिजे, पण मैदानी खेळ प्रत्येक शाळेत असायलाच पाहिजे, मैदान असायला पाहिजे, लायब्ररी असायला पाहिजे, कॅन्टीन असायला पाहिजे. ते आपण सगळं करत आहात. मी आपल्या प्लॅनमध्ये पाहत होतो, खरोखर मला आनंद होतोय. पुन्हा एकदा इथे आल्यानंतर जसं मी सांगितलं की ह्याच्यापेक्षा कुठचंही काम मोठं नाही जेवढं काम शाळा सुरू करणं आहे.
खरं तर आज आईचं जे स्वप्न होतं ते साकार झालं आहे असं मनापासून वाटतं. महिलांनी महिलांसाठी व परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल या नाशिक रोड पूर्व विभागात त्यांनी 2010 साली स्थापना केली. आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होत आहे. त्याचं जे लावलेलं त्यांनी वृक्ष होता, आज त्याचं वटवृक्ष होत आहे आणि त्यासाठी आमचं भाग्य, ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मिताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला, त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालंय. मनापासून म्हणजे आम्हाला हे जाणवत आहे आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम, समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी वयात, कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं, त्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत, करीत राहणार. यासाठी माझे नातेवाईक असेल, माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील, माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल, माता भगिनी असेल, या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहेत ते पालक असेल, यांचं आमच्या परिवाराला भक्कम अशी साथ असते, ती नेहमी लाभत असते. त्यांची साथ व त्यांच्या सदिच्छा कायम आमच्या परिवारासोबत राहतील, राहो, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. या ठिकाणी आता 550 ते 600 विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. नर्सरी ते 11वी 12वी कॉमर्स आणि सायन्स इंग्रजी माध्यम या ठिकाणी संस्थेच्या वतीने सुरू आहे. ही संस्थेची इमारत ही अशी प्रशस्त अशी असून या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडही मोठा आहे व सर्व अद्ययावत सुविधा या शाळेच्या इमारतीमध्ये आहे. कम्प्युटर लॅब असेल, सायन्स लॅब असेल, म्युझिक रूम असेल, स्पोर्ट्स रूम असेल, स्केटिंग असेल, बास्केटबॉल असेल, अशा विविध असे सगळे खेळ पण शिक्षणासोबत त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध अशा स्पर्धा असतील. संस्थेचा मानस आहे की या इमारतीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आपल्या नाशिकमधील मुलं मुली जास्तीत जास्त UPSC, MPSC स्पर्धा स्पर्धा परीक्षांमध्ये कसे पुढे नेता येतील यासाठी मोठा प्रयत्न या संस्थेचा असणार आहे.